नमस्कार मंडळी, रुबाबदार, डॅशिंग, हँडसम, सुप्रसिद्ध, लोकप्रिय दिग्गज अभिनेते, दिवंगत अभिनेते म्हणजेच विक्रम गोखले. मराठी तसेच बॉलिवूडमध्ये या अभिनेत्याने त्यांच्या अभिनयाची छाप पाडली होती. त्यांनी अनेक चित्रपट, मालिकामध्ये काम केलं होतं. माहेरची साडी या चित्रपटात त्यांनी वडिलांची भूमिका साकारली होती. अभिनयाचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले होते. त्यांची पणजी, आजी आणि वडील हे सिनेसृष्टीत कार्यरत होते. विक्रम गोखले यांनी दिग्दर्शनही केले होते. विक्रम गोखले यांनी परवाना या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केले होते. तर मंडळी, या हरहुन्नरी अभिनेत्याची पत्नी नेमकी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर विक्रम गोखले यांच्या पत्नीचे नाव वृषाली विक्रम गोखले असं आहे. जरी विक्रम गोखले एक दिग्गज कलाकार होते, पण त्यांची पत्नी कलाक्षेत्रापासून लांबच होती. तर मंडळी, तुम्हाला विक्रम गोखले यांनी साकारलेली कुठली भूमिका जास्त आवडली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.